आवाज खाली, आवाज खाली आणि हात वर केला तर सांगतोय तुम्हाला, शहाणपणा करू नका. बोलता येत नसेल तर बोलायचं नाही, कळलं का? चला बाहेर तुम्ही तिथं. नाही, आमदारावर आवाज नाही.
हात लावायचा नाही, साहेबांना हात लावायचा नाही.
हातवारे करू नका. म्हणजे चार तास तुम्ही फिरवताय. आता आमदार आणि एक माजी अ, मंत्री याला जर तुम्ही फिरवत बसला तर गरीबाचं तुम्ही काय करणार आहे? आमचं फक्त मत होतं की नितीन देशमुख कुठे? आता तुम्ही जर सांगतच नसाल आणि तुम्ही हातवारे करणार असाल, आमदारांना दोन आमदारांना हातवारे करत असाल, तर गरीब माणूस जर न्याय मागायसाठी गेला तर उद्या त्या माणसाला तुम्ही कसं ट्रीट करणार आहात? आता जे बीडमध्ये जे मुंडे प्रकरण झालेलं आहे, बिचाराचा मृत्यू तिथं झालेला आहे, मर्डर झालाय सहाशे दिवसापूर्वी, त्याची बायको वन वन त्या ठिकाणी फिरते, तिला न्याय मिळत नाही, तिला आत्मदहन करण्याचा प्रयत्न तिथं करावा लागला का फक्त पोलिसांचं लक्ष जाण्यासाठी? म्हणजे हे असे जे पोलीस, काही ठराविक पोलीस विचित्र वागतात.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ.